समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस कडेगाव मतदारसंघातील प्रत्येक माणसाचा डॉक्टर पतंगराव कदम यांना आशीर्वाद होता. आता त्याच पद्धतीने तुम्ही आशीर्वाद, पाठिंबा आणि बळ आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांना देण्याची साद भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी भिलवडीसह परिसरातील नागरिकांना घातली आहे. भिलवडी, माळवाडी, भिलवडी स्टेशन, भुवनेश्वरवाडी येथे डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी भेट दिली. माळवाडी येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेबरोबर संवाद साधला. ते म्हणाले, डॉक्टर पतंगराव कदम मंत्री असताना त्यांनी जे खाते मिळेल तिथे चांगले काम केले. त्यांच्या पाठीशी तुम्ही सदैव होता. पलूस तालुक्यात मतदान नेहमीच जास्त असते. येथील कुठलीही समस्या असेल तर त्याचे तात्काळ निराकरण करू असे सांगितले. ते पुढे म्हणाले की तुम्हा सर्वांना भेटून आनंद झाला. हा आनंद हृदयात कायम कोरला जाईल. भिलवडी आणि परिसरातील बारा वाड्यांशी असणारी माझी नाळ कायम अशीच राहील. साहेबांचे काम सर्वांनी पाहिले आहे. मतदारसंघातील लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून भारती हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज बांधण्याचा निर्णय झाला. आरोग्य सेवा उत्तम पद्धतीने चालू आहे. पतंगराव कदम यांचे अनेक किस्से सांगत परिवर्तन करण्याचे काम भारती विद्यापीठाने केल्याचे स्पष्ट केले. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी मोठ्या प्रमाणात निधी या मतदारसंघाच्या विकासासाठी दिला आहे. त्यातून अनेक कामे मार्गी लागली आहेत. आता पलूस कडेगावचा कायापालट करू असा निश्चय डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी केला. दरम्यान सकाळी ज्येष्ठ नेते स्वर्गीय आनंदराव भाऊ मोहिते व लोकनेते स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांना अभिवादन करून ग्रामस्थांच्या भेटीस प्रारंभ करण्यात आला. आज आमदारकीच्या निवडणुकीसाठी दोन्ही नेते पाहिजे होते अशी खंत डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी व्यक्त केली. भारती विद्यापीठाला नॅकचा ए प्लस प्लसचा दर्जा मिळाल्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे अभिनंदन केले. भुवनेश्वरवाडीत अंबाबाईचे दर्शन घेऊन भक्तांशी संवाद साधला. ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले की कदम कुटुंब म्हणजे आमच्या दृष्टीने वैभव आहे. विकासाच्या बाबतीत नेहमीच अग्रेसर असतात. आमचा डॉक्टर विश्वजीत कदम यांना पाठिंबा आहे. यावेळी कर्मवीर पतसंस्थेचे chairman Raosaheb Patil, advocate Jagannath Mali, B D Patil, D R Kadam, Sahadev Kadam, Vijay Chopde, युवा नेते पृथ्वीराज पाटील, प्रतीक संग्राम पाटील, रघुनाथ देसाई, डॉक्टर आप्पासाहेब चोपडे, चंद्रकांत पाटील, मोहन तावदर यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झालेला आहे, या भागाचा जो कल्याण झालेला आहे ते केवळ तुम्ही लोकांनी आशीर्वाद दिल्यामुळे ते काम होऊ शकलं. आपण त्याला प्रतिनिधित्व दिलं नसतं, आपला आपला प्रतिनिधित्व स्ट्रॉंग विजनरी असल्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही त्याला आशीर्वाद दिले, कित्येक वर्षे आशीर्वाद दिलेला आहे. आणि हा विशेषतः हा वसंतदादांचा परिसर, सांगली जिल्हा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.